बॅनर फाडून कोणी आमदार होत नसतं. सर्वसामान्य जनता पैशाचा पाऊस पाडून देखील आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्यासोबत आहे हे समजल्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. त्यामुळे गावात लागलेले बॅनर फाडण्याचे कृत्य विरोधक करत आहे. त्यांना माझं एकच सांगणं आहे, पातळी सोडण्याची सुरुवात तुम्ही केली आहे. मायबाप जनता वीस तारखेला याचं प्रत्युत्तर मतदानातून देतील. क्रांती न्यूज अकोले, सुनील शेनकर.
नमस्कार. विधानसभेचा प्रचार शेवटच्या टप्प्यात आहे आणि तुम्ही पाहताय की एवढं सगळं सुंदर वातावरण आहे, मायबाप जनता माझ्याबरोबर आहे. परंतु काही उमेदवार काहींना दारू पाजताय, दारूचे खोके वाटताय, मतदानाला पैसे वाटताय आणि एवढ्यावरही त्यांचं भागत नाही तर माझे असे बॅनर बऱ्याच ठिकाणी फाडले गेलेत किंवा काही ठिकाणी बॅनरच गायब केलेत. असं करून निवडणुका होत नाही. एवढ्या नीच पातळीचं राजकारण, एवढं घाणेरडं राजकारण हे या मतदारसंघात, या तालुक्यात चालत नाही. त्यामुळं या विरोधकांचा पराभव पक्का हे यांना कळून चुकलंय. त्यामुळं हे लोकांना दारू पाजून चिथावणी देत आहे, मतदानाला पैसे देऊन मतदान खरेदी करण्याचा प्रयत्न करताय, बॅनर फाडून अशा पद्धतीनं त्यांची जी काही बिभत्स विचारसरणी आहे ती दाखवून देत आहे. यांना यांची जागा दाखवायची. येत्या वीस तारखेला घड्याळाला मतदान करा आणि या सगळ्यांना मोठमाती द्या ही विनंती करतो.